नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मूळचंद मिलमधल्या खूप सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला linen cotton, Kerala cotton, soft silk, brasso silk, lotus Paithani, चंद्रकोर पैठणी अशा भरपूर व्हरायटीज बघायला मिळणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आता आपण कुठले बघणार आहे?
व्हाईट साड्यांचं कलेक्शन.
व्हाईट साड्यांचं कलेक्शन.
हो, ते कॉटनमध्ये, काठपदरमध्ये सगळं.
ओके. अच्छा,
ठीक आहे. ही आहे कॉटनमध्ये, लिलन कॉटन.
लिनन कॉटनमध्येच येणार आहे ही साडी.
हां, एक हजार तीसची पाचशे तीसला बसेल.
वाव, ही पण मस्त आहे. दोरा वर्क केलेलं आहे आणि एक हजार तीसची पाचशे तीस रुपयाला फक्त मिळणार आहे.
हम्म.
असा हा काठ दिलेला आहे. पूर्ण साडीवर अशी ही दोरा वर्क केलेली छोटीशी बुट्टी येणार आहे.
बुट्टी येणार. हम्म.
मस्त साडी येणार आहे.
रनिंग ब्लाऊज येणार याला.
ब्लाऊज पीस हा रनिंग असणार आहे.
हम्म.
अशी साडी असणार आहे पूर्ण. आणि पदरला गोंडे दिलेले आहेत.
हम्म. त्याच्यात साऊथ इंडियन म्हणतात प्लेन बॉर्डर, तर ही येणार लिलन कॉटन मध्ये प्लेन बॉर्डर.
मस्त आहे साडी हे पण. हां हां हां
त्याच्यात केरलावाली पण आहे, पण ही लिलन कॉटन मध्ये पण आलेली आहे प्लेन बॉर्डर.
साऊथ इंडियन वाले. हां हां अच्छा, लिनन कॉटनमध्ये पण आलेली.
हम्म. रागिनी, एक केरला दे ग.
केरला बॉर्डर आणि असा पदर असणार. सिम्पल साडी येणार आहे, फक्त काठ पदर.
हम्म. ते फक्त चारशे पन्नास रुपयाला बसेल.
अरे वा, ही पण तुम्हाला फक्त चारशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. लिनन कॉटनमध्ये येणार आहे. असं हे फॅब्रिक असणार आहे.
हम्म, बस बस आहे भाभी.
असा हा काठ असणार आहे. मस्त साडी येणार आहे ही पण, लाईट वेट येणार आहे सगळ्या.
हम्म. हे केरला कॉटन मध्ये पण हे पूर्ण प्लेन येईल आणि ही हा पदर येईल.
ही केरला कॉटन. अच्छा, हा पदर येणार आहे, केरला कॉटनमध्ये येणार आहे.
हम्म. हा, South look.
आणि ही पूर्ण साडी प्लेनच असते, त्याच्यात काय हा पदर येणार आहे.
हा, प्लेन हा पदर आहे. पदराला फक्त एक गोल्डन कलरचा पट्टा.
हा, आणि ब्लाऊज पीस रनिंगमध्ये से सिम्पल असणार आहे.
रनिंग मध्येच आहे. हो.
ह्याचा ब्लाऊज पीस सिम्पल असणार आहे रनिंगमध्ये.
हा, चारशे ऐंशी रुपयाला बसेल.
आणि ही कितीला? ही पण तुम्हाला फक्त चारशे ऐंशी रुपयाला मिळेल.
त्यात ही एक आहे.
केरला कॉटनमध्येच.
हा, ही बुट्टी येणार याच्यात आणि हा पदर येईल याच्यात.
हां हां अच्छा, पूर्ण साडीवर अशी ही बुट्टी असणार आहे आणि हे गोंडे दिलेले आहेत आणि हा पदर येणार आहे.
पदर आला. हम्म, भरलेला. ही बाराशेची सहाशे रुपयाला बसेल.
असं हे वर्क केले. ही पण तुम्हाला बाराशे रुपयाची सहाशे रुपयाला मिळणार आहे.
हम्म.
केरला कॉटनमध्ये येणार आहे.
त्यात ही एक भरलेला पल्लूची, रिच पल्लू मध्ये. हा एक आहे. हा, हा पदर येईल.
हा पण पूर्ण पदर भरलेला आहे.
हम्म.
कलशाची डिझाईन येणार आहे यावर.
ही पण सहाशे रुपयाला बसेल.
पदरला गोंडा आणि ही पण सहाशे रुपयालाच मिळणार.
हम्म, सहाशे रुपये.
आणि पूर्ण साडीवर अशी ही लायनिंग असणार आहे. आणि छोटेसे काठ दिलेले आहेत.
बालाजीला जायला वगैरे घेतात ना.
हां, बालाजीचं आता म्हणजे जायचं असेल तर तिथल्या आणि आता सगळ्याच मंदिरामध्ये ते कंपल्सरी केले.
हम्म. हा, मंदिरात कंपल्सरी आहे.
ठीक आहे, असे पण आहे पॅटर्न चेक्समध्ये चारशे तीस रुपयाला बसेल फक्त.
ही पण साडी तुम्हाला फक्त चारशे तीस रुपयाला मिळणार आहे.
थोडं कडक येईल.
हलकी फुलकी, थोडीशी कडक येणार आहे आणि बॉर्डर दिलेली आणि पूर्ण याच्यावर अशी चेक्सची डिझाईन असणार आहे.
हां, ब्लाऊज तर रनिंगच येणार ह्या साड्यांना.
ह्याचं पण रनिंगमध्ये ब्लाऊज पीस येणार. आणि कितीला बघ?
हम्म. चारशे तीस रुपयाला.
चारशे तीस रुपयाला ही साडी तुम्हाला मिळणार आहे.
ऑल ओव्हर व्हाईट पाहिजे असेल तर ब्रासो डिझाईन मध्ये ही पण छान आहे.
अच्छा,
ब्रासो मध्ये त्याचे काही दिसून येईल का ह्याच्यात?
हा दिसते ना, ही ब्रासोमध्ये येणार आहे बघा. साडी पण मस्त येणार आहे साडी.
नाही का?
वाव, हा पण सुंदर पॅटर्न येणार आहे. ब्रासो सिल्क, ब्रासो सिल्कच येणार आहे काय?
हम्म. हा, ब्रासो.
ब्रासो सिल्कमध्येच येणार आहे. व्हाईट कलरची येणार साडी, सुंदर साडी आहे.
ह्याच्यात डिझाईन वेगवेगळे भेटतील. ह्यातले डिझाईन वेगवेगळे.
या ह्यात ही वेलीची डिझाईन आहे. यामध्ये तुम्हाला डिझाईनचे पण ऑप्शन मिळणार आहे.
हम्म. हम्म.
छान साडी येणार आहे आणि हा पदर येणार आहे बघा,
हम्म. पदर आणि याच्यात हा प्लेन ब्लाऊज.
खूप सुंदर पदर येणार आहे आणि सॉफ्ट मटेरियल येणार आहे. आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे प्लेनमध्ये
हम्म.
आणि याचं मटेरियल पण एकदम सॉफ्ट येणार आहे. छान साडी येणार आहे ब्रासोमध्ये ना, ब्रासो सिल्कमध्ये मस्त साडी येणार आहे व्हाईट कलरमध्ये.
हो, ब्रासो सिल्क. आठशे चारशे ऐंशी.
किती? वाव, चारशे ऐंशी रुपयाला फक्त ही साडी तुम्हाला मिळणार आहे बघा.
हम्म.
एवढी सुंदर साडी आहे फक्त चारशे ऐंशी रुपयाला. किती सुंदर आहे बघा ब्रासो सिल्कमध्ये,
हा, चिकन वर्क मध्ये पण आहे, कॉटन मध्ये चिकन वर्क मस्त
कॉटनमधले चिकन वर्क आहे.
चिकन वर्क.
अरे वा, ही पण मस्त साडी येणार आहे.
हम्म.
खरंच खूप छान आहे. यावर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस घातलं म्हणजे ब्लाऊज घातलं ना तर खूप छान दिसेल.
हम्म ऑल त्याच्यात कलर वेगवेगळे आहेत. व्हाईटला इथला कॉम्बिनेशन वेगवेगळं आहे.
कॉम्बिनेशन वेगळं दिले ना या साडीमध्ये तुम्हाला.
हा, मरून आहे, ग्रे ग्रीन आहे, ग्रे आहे, वेगवेगळं भेटणार.
हां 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 हे कॉम्बिनेशन तुम्हाला वेगवेगळं मिळणार आहे.
आणि पूर्ण ऑल ओव्हर साडीला असं चिकन वर्क केलेलं आहे.
आणि हे असं वर्क केलेलं आहे, चिकन वर्क केलेली साडी येणार आहे. खूप सुंदर साडी येणार आहे ही.
हम्म, असं गोल्डन.
आणि ही पण ही मस्त साडी नेसल्यानंतर ना ही साडी खूप मस्त दिसणार आहे.
हम्म.
सिंगल पदर घेऊन नाही का. ही कितीला?
आठशे तीस रुपयाला बसेल.
आणि ही पण साडी तुम्हाला फक्त आठशे तीस रुपयाला मिळणार आहे. खूप छान छान ऑप्शन आहे तुम्हाला व्हाईट साडीमध्ये. जर तुम्हाला व्हाईट साडी घ्यायची असेल, व्हाईट किंवा ऑफ व्हाईटमध्ये खूप सारे ऑप्शन मिळणार आहे. कॉटनमध्ये, काठपदरमध्ये मस्त ऑप्शन आहेत आणि सगळे तुम्हाला मूळचंद मिलमध्येच मिळणार आहे.
हे पण छान आहे लिलन कॉटन मध्ये थोडं वर्क केलेलं आहे.
ही पण लिनन कॉटनमध्ये येणार आहे आणि हे दोरा वर्क केलेलं आहे बघा आणि पूर्ण साडीवर असं वर्क दिलेलं आहे. सिम्पल सोबर साड्या आहेत ह्या. असे हे काठ दिलेले आहेत आणि रनिंगमध्ये याचा ब्लाऊज पीस असणार आहे.
हा, रनिंग मध्ये ब्लाऊज पीस सगळ्यांना. ही सातशे रुपयाला बसेल.
आणि ही किती? आणि ही फक्त तुम्हाला सातशे रुपयाला साडी मिळणार आहे आणि सॉफ्टमध्ये म्हणजे चापून चोपून बसणारी, फुगणार नाही अजिबात ही, तशातली ही साडी येणार आहे. मस्त साडी येणार आहे.
वर्क पण छान केलेलं आहे.
वर्क पण मस्त केले आहे, दोरा वर्क आणि सिम्पल सोबर आहे, म्हणजे जास्त असं काही हेच नाही ना.
हम्म. हो, हे लिलन कॉटन, त्याच्यात सिक्वेन्सचं वर्क आलेला आहे.
हा, हे पण लिनन कॉटनमध्ये येणार आहे.
हां, सिक्वेन्सचं वर्क केलेलं आहे.
सिक्वेन्स असं वर्क दिलेलं आहे.
आणि ही बॉर्डरचे कलर वेगळे भेटेल, मोरपंखी, रेड.
हे फक्त चेंज होणार आहे तुमच्या बॉर्डरचे कलर आणि पूर्ण साडी अशीच असणार आहे. हा पदर
हम्म
आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे.
ब्लाऊज पीस वेगळा आहे.
रनिंगमध्येच असेल.
हा, रनिंगच आहे.
रनिंगमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे तो.
उलटी घडी घातली, कोण घातली?
<laughs>
हे घ्या, हे काय हे सव्वाशे.
रनिंगमध्येच याचा ब्लाऊज पीस असणार आहे. छान साडी येणार आहे, मस्त साडी येणार आहे पण. आणि ही कितीला आहे?
आठशे रुपये.
आठशे रुपयाला ना?
हम्म.
ही साडी तुम्हाला फक्त आठशे रुपयाला मिळणार आहे.
असे पण आहे.
अरे वा, व्हाईटमध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन मिळणार आहे. हा पण एक ऑप्शन बघा, किती छान आहे. अशी डिझाईन आहे, दोरा वर्क केलेलं. त्यामध्येच हा एक येणार आहे पॅटर्न दोरा वर्कचा. पूर्ण साडीवर अशी कमळाची डिझाईन येणार आहे. त्यातलाच हा एक येणार आहे दोरा वर्कचा. रेंज सगळ्यांचे वेगवेगळे असणार आहे.
ह्यातले पॅटर्न. हम्म.
फक्त मी तुम्हाला पॅटर्न दाखवते.
प्राइस बी सातशे ते आठशे.
सातशे आठशेच्या घरामध्ये तुम्हाला या सगळ्या साड्या तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर आहे, एकापेक्षा एक अशा मस्त व्हाईट कलरच्या साड्यांमध्ये ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे.
हम्म.
खूप छान मस्त ऑप्शन मिळणार आहे.
त्या कॉटन मध्ये झाल्या, हे सिल्क मध्ये काठपदर सिल्क.
काठपदरमध्ये येणार आहे, या सिल्कमध्ये येणार आहेत व्हाईट कलरच्या साड्या.
हम्म.
भजनी मंडळासाठी
अरे, याला पल्लू कसला आला? असं आहे लाईन.
छोटासा आहे.
हम्म. हा पदर.
सिल्कमध्ये ही साडी येणार आहे व्हाईट कलरची.
हम्म.
छोटेसे काठ दिलेले आहेत. सॉफ्ट मटेरियल येणार आहे ह्याचं. अंगावर चापून चोपून बसणार आहे. भजनी मंडळासाठी छान आहे या साड्या ना.
छोटे छोटे.
म्हणजे एकसारख्या किती घेतले तरी मिळेल ना?
हम्म. किती भेटते? हा, भेटतात ना.
कधी ऑर्डर वगैरे ऑर्डर वगैरे कसे लगेचच देतील आले की?
चारशे तीस भेटतात. अं, नाही, ह्याचे जे क्वांटिटी जास्त असली तर पंधरा दिवस लागतात.
अच्छा, पंधरा दिवस आधी तुम्हाला इथे सांगावे लागेल.
हम्म. आधी हा
क्वांटिटी जर साड्यांची जास्त असेल ना तर तुम्हाला इथे पंधरा दिवस आधी सांगावं लागेल, म्हणजे मग ते तुम्हाला आणून देतील.
पंधरा दिवस तर लागतात.
आणि या सगळ्या साड्या तुम्हाला ऑनलाईन पण मिळणार आहे W W W Mulchand mill dot कॉमवर.
हम्म.
खूप मस्त साड्या आहेत या.
हम्म. हे ह्यातून हे पण आहे काठपदर मध्ये.
हा पण एक काठपदरचाच येणार आहे व्हाईट कलरमध्ये.
हा हा पण
हा पण सुंदर पॅटर्न येणार आहे. छान आहे हा. लग्न कार्यात पण तुम्ही हा घालू शकता.
हा, घेतात ना हे.
हो, मस्त दिसेल हा. लग्न कार्यासाठी पण हे छान ऑप्शन आहे. असा हा काठ येणार आहे, पूर्ण साडीवर अशी बुट्टी येणार आहे आणि रनिंगमध्ये ब्लाऊज पीस असेल. आणि ही कितीला?
ही आठशे नऊशे पंचवीस रुपयाला.
अरे वा, ही फक्त तुम्हाला नऊशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे.
ही अशी पण आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, ब्ल्यू कॉन्ट्रास्ट मध्ये चालत असेल.
कॉन्ट्रास्टमध्ये अशी साडी असतात.
ही पण छान आहे.
असा हा कलर येणार आहे. पूर्ण साडीवर अशी बुट्टी असणार आहे आणि काठ दिलेले तेवढे मोठे. सॉफ्ट मटेरियल येणार आहे याचं. आणि हे कितीला?
पंधराशे ऐंशी रुपयाला बसेल.
ही पंधराशे ऐंशी रुपयाला तुम्हाला साडी मिळणार आहे. मस्त आहे, काठापदराची साडी येणार आहे.
त्यात ही लोटस पैठणीमध्ये पिंक.
अच्छा, लोटस पैठणीमध्ये येणार आहे ही. हा पण एक कलर कॉम्बिनेशन मस्त दिले बघा. लोटस बॉर्डर दिलेली, अशी मस्त बॉर्डर येणार आहे आणि पूर्ण साडी ही अशी असणार आहे, डिझाईन दिलेली. हा पदर पण किती मस्त येणार आहे बघा. वाव, छान येणार आहे. ही बॉर्डर दिलेली आणि पूर्ण साडीवर असं डिझाईन येणार आहे. मस्त अशी लोटस बॉर्डर दिलेली आहे. आणि ही कितीला?
सोळाशे रुपयाला.
सोळाशे रुपयाला येणार आहे ही साडी तुम्हाला.
हा, असं डिझायनर ब्लाऊज पण आहे.
आणि याच्यावर असा ब्रॉकेटमध्ये हा ब्लाऊज पीस येणार आहे. लग्नासाठी तुम्ही फंक्शनसाठी सुद्धा ही यूज करू शकता. आणि ही ऑफ ऑफ व्हाईटमध्ये येणार आहे. मस्त साड्या. या सगळ्या साड्या तुम्हाला ऑनलाईन पण मिळणार आहे. ही चंद्रामध्ये येणार आहे. चंद्रकोर पैठणी का?
हम्म.
चंद्रकोर पैठणीमध्ये येणार आहे ही. अशी ही असा पदर असणार आहे. मस्त असं भरलेलं आहे बघा मोरांनी. आणि ब्रॉकेटमध्ये त्याचा ब्लाऊज पीस येणार आहे. असा हा ब्लाऊज पीस येणार आहे आणि अशी चंद्रकोरची डिझाईन असणार आहे.